अरे आता हे काय नवीन, मिक्सरच्या भांड्यामध्ये फरसबी. यापूर्वी कधी तुम्ही इमॅजिन तरी केलं आहे का, मिक्सरच्या भांड्यामध्ये फरसबी टाकूनसुद्धा काही रेसिपी बनवू शकतात? अहो ही रेसिपी एवढी छान आहे ना, एकदा व्हिडिओ पाहिलात की लगेच किचनमध्ये जाल आणि रेसिपी करायला घ्याल. चला वाट कसली पाहताय, आपण सुद्धा लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे फरसबी. छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिची जी मागची पुढची टोकं आहेत ना, ती दोन्ही टोकं काढून घेतलेली आहेत, म्हणजे आपला वेळ वाचेल. आता काय करायचं, ही फरसबी अशा पद्धतीने धरायची आणि छान अशी कट करून घ्यायची. पहा, आपल्याला अगदी एकसारखी कट नाही करायची आहे, अशी ओबडधोबडच हिला कट करून घ्यायची आहे. बरं, आपण धपाटे करत नाही आहोत ना धिरडं करत आहोत ना कोणत्या प्रकारची भजी करत आहोत. भाजीसुद्धा करणार नाही बरं का मी याची. नेमकं करायचं आहे काय व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेलच, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे जवळपास ही पाव किलोला थोडीशी कमी इतपत फरसबी आहे. तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही फरसबीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे ही रेसिपी 3 जणांसाठी करते. तर पहा, इथे मी संपूर्ण फरसबी अशाच पद्धतीने कट करून घेते. आपल्याला ही फरसबी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे, त्यामुळे अशी ओबडधोबड कट करून घ्यायची, अखंड बसणार नाही म्हणून कट करायची आणि ती एकसारखी दरदरीत वाटली जाईल म्हणून तिला कट करून घेतलेली आहे. फरसबी असो किंवा इतर कोणती भाजी, शक्यतो कट करण्यापूर्वीच धुवून घ्यायची. पहा, आता इथे मी ही फरसबी यामध्ये घालून घेते आणि आपल्याला आता हे ऑन ऑफ मोडवर दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खूप बारीक करायचं नाही आहे आणि खूप जास्त असं मोठंसुद्धा ठेवायचं नाही आहे. ऑन ऑफ मोडवर 2-3 वेळा तुम्ही फिरवलत ना की मग ते दरदरीत असं वाटलं जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे संपूर्ण काढून घेते. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये सुद्धा ह्याला ठेचून घेऊ शकता. पहा, इथे मी हे संपूर्ण काढून घेतलं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण आवर्जून घाला आणि थोडा जास्त घाला. या रेसिपीला लसणामुळे आणि हिरव्या मिरचीमुळे खूप छान चव येणार आहे. तर पहा, इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. जर लहान मुलं खाणार असतील कमी घाला आणि जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर थोड्या अजून वाढवल्यात तरी चालेल. आता इथे मी हे संपूर्ण छान असं वाटून घेतले. पहा, हे सुद्धा आपल्याला अगदी पेस्ट करायचं नाही आहे, दरदरीत वाटायचं आहे आणि हा पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटून झालेलं आहे आपलं.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. या रेसिपीसाठी ना आपल्याला खूप जास्त तामझाम नाही आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पहा, कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली गेली की मग जिरं घालायचं. पहा, आता जिरंसुद्धा छान असं फुललं गेले. यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा इथे छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. आता कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मी इथे परतवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जर अगदी बारीक गॅस केला ना तर कांदा इरमला जाणार, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी मीडियम फ्लेमवर कांदा छान असा परतून घेतला, ट्रान्सपरंट होईपर्यंत, अगदी रंग बदलेपर्यंत नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत. छान असा मऊ झाला पाहिजे, दाताखाली टचटच नाही केला पाहिजे. पहा, कांदा मऊ झालेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. इथे मी एक लहान टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो खूप जास्त घालायचा नाही आहे या रेसिपीसाठी आपल्याला. एक लहान आकाराचा टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला या रेसिपीमध्ये टोमॅटो नसेल घालायचा, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. टोमॅटो मऊसूत परतला गेला की लगेच यामध्ये हा ठेचा घालून घ्यायचा. सकाळच्या घाईमध्ये नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी झटपट होणारी आहे आणि चविष्टसुद्धा आहे आणि काहीतरी वेगळंसुद्धा आहे. यापूर्वी कधीच कोणीच केली नसणारे अशीच ही रेसिपी आहे. पहा, यात काही मसाले घालूया. हळद आणि धना पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद घालून घेतली. यामध्ये अगदी बेसिक मसाले जातात, जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे, कारण आपण यामध्ये मिरची आणि लसूण घातलेला आहे. खरं तर या रेसिपीमध्ये मिरची आणि लसणाचाच सुगंध जास्त छान येतो. मसाले छान असे परतले गेले की यामध्ये आपण बारीक करून ठेवलेली भाजी घालून घेऊया आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. आता इथे मी तुम्हाला एक रेसिपी सांगते. जर तुम्ही इथपर्यंत आला आहात ना तर काय करायचं, ही भाजी थोडीशी शिजवून घ्यायची, एक 70-80% झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आणि त्यानंतरनं बाजरीच्या आणि ज्वारीच्या तांदळाच्या पिठामध्ये तुमच्याकडे जी काही पिठं असतील ना त्या पिठांमध्ये मिक्स करून तुम्ही थालीपीठ किंवा धपाटे करू शकता. पण मी आज तुम्हाला म्हटलं ना, आपण थालीपीठ किंवा धपाटे करत नाही आहोत, पण तुम्हाला एक छोटीशी रेसिपी सांगितली, तीसुद्धा रेसिपी करून पहा, खूप छान होते. अशा पद्धतीने भाजी करायची आणि मग त्याचे धपाटे करायचे, अप्रतिम होतात.
पहा, आता इथे मी झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेतली. आपण हे मिक्सरला फिरवून घेतले, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी झटपट असं हे शिजलं जातं. आता यामध्ये आपण थोडासा दाण्याचा कूट घालून घेऊया. एक 2 चमचे इथे मी दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण एक प्रकारचा ठेचा केलेला आहे. पहा, अशा पद्धतीने ठेचा करून पहा एकदा, अप्रतिम होतो, सगळ्यांना आवडेल असाच होतो. त्यामुळे नक्की एकदा तरी ट्राय करा. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे छान असं ठेचून घेऊ शकता, त्यामुळे जास्त फ्लेवर छान येतो. तर इथे आपलं हे सर्व परतवून घेतलेलं आहे मी. पहा, ज्यावेळेस आपण दाण्याचा कूट घालतो ना त्यावेळेस झाकण न ठेवताच आपल्याला कमीत कमी 1.5 मिनटं अगदी बारीक गॅसवर हे परतवून घ्यायचे आणि त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची. पहा, आता कोथिंबीर ॲड केली की गॅस लगेचच बंद करते आणि चला आता आपण प्लेटमध्ये हे वाढून घेऊया. मस्त गरमागरम अशा पद्धतीचा ठेचा, भाकरी, कांदा आणि सोबत चटणी, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. नक्की एकदा ट्राय करा. पहा किती छान दिसतोय ना आपला ठेचा. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा असं घरी रात्रीच्या जेवणात, दुपारच्या जेवणात सुद्धा करू शकता. खूप मस्त होतो. आवडत असेल तर यावरती थोडंसं लिंबू नक्कीच पिळा. लिंबू पिळून ह्या ठेच्याची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे नक्की एकदा करून पहा. पहा किती मस्त दिसतोय आणि अगदी चमचमीत झालेला आहे. जरा मिरची जास्त घातली ना तर ठेचा खायलासुद्धा मजा येते. जर लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा आणि जर तुम्ही खाणार असाल तर मिरची थोडी जास्त घाला. अप्रतिम होतो हा ठेचा. पहा, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकनी लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही ट्राय करणार की नाही ते सुद्धा प्लीज मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटेल अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.